अपात्र ठरलेल्या नऊशे दिव्यांग संस्थांवर विभागाची मोठी कारवाई, नोंदणी आता बंधनकारक, सचिव तुकाराम मुंढे. राज्यातील दिव्यांग क्षेत्रात कार्यरत संस्थांवर दिव्यांग कल्याण विभागाने मोठी कारवाई करत सुमारे नऊशे अपात्र संस्थांची नोंदणी रद्द केली आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत नोंदणी अनिवार्य असून नियमांचे पालन न करणाऱ्या संस्थांवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिली आहे. राज्यात दोन हजाराहून अधिक संस्था दिव्यांगांच्या कल्याणासाठी कार्यरत असून दोन हजार पंचवीस वर्षात तीनशे त्रेसष्ट संस्थांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. यामध्ये कोकण बावन्न, नाशिक एकोणपन्नास, पुणे साठ, नागपूर एकोणपन्नास, अमरावती पन्नास आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील एकशे तीन संस्थांचा समावेश आहे. दिव्यांग क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संस्थांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दिव्यांग कल्याण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. नोंदणी न केल्यास अधिनियमाच्या कलम एक्क्याण्णव नुसार कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. सचिव मुंढे यांनी सांगितले की संस्थांच्या कामकाजात पारदर्शकता, गुणवत्ता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी शासनाने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार नवीन कार्यप्रणाली लागू केली आहे. आरोग्य, कौशल्य विकास, पुनर्वसन, शिक्षण, प्रशिक्षण व संशोधन क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संस्थांनी शासनाने निश्चित केलेल्या निकषांचे पालन करणे आवश्यक आहे. या नोंदणी प्रक्रियेमुळे दिव्यांग व्यक्तींचे हक्क, सुरक्षा आणि सन्मान अबाधित राहून त्यांच्या सक्षमीकरण व पुनर्वसनाला चालना मिळणार असल्याचेही त्यांनी.